भैरवनाथ पतसंस्थेच्या वतीने आपत्तीग्रस्त शेतकरी बांधवांसाठी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत जीवनावश्यक वस्तू पाठविण्यात आल्या. आंबेगाव तालुक्यात भैरवनाथ नागरी पतसंस्था ही नेहमीच सर्वसामान्यांच्या अडचणीमध्ये उभी राहत असून संस्थेचे संस्थापक माजी खासदार तथा पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील यांच्या उपस्थितीत ही मदत रवाना करण्यात आली. यावेळी भैरवनाथ पतसंस्थेचे संचालक सागर काजळे, दत्ता थोरात, राजाभाऊ थोरात, सुहास बानखिले आदी मान्यवर उपस्थित होते.
नुकताच संपूर्ण महाराष्ट्राच्या बहुसंख्य भागामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं जीवनमान आणि त्यांच्या शेतीमालावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. अनेक लोक बेघर झाली, बहुतांशी घरं पाण्याखाली गेली, रस्ते, पूल, सगळ्या गोष्टी याचा फटका महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये, विशेष करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठा फटका बसला. आणि याचं गांभीर्य ओळखून आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील, मी स्वतः आणि देवेंद्र शेठ शहा आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ठरवलं की आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त मदत त्या भागातील शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना पोचवायची आणि त्याची सुरुवात गेल्या 8 दिवसापासून झालेली आहे. रोज किंवा दिवसाआड एक ट्रक भरून किट, साधारण 800-900 रुपयाची एक किट, त्यामध्ये सर्व जीवनावश्यक वस्तूचं सामान आहे. आज भैरवनाथ पतसंस्था, भैरवनाथ शाळा, शैक्षणिक संस्था यांच्या वतीने 1000 किट आम्ही जे जवळजवळ 7 लक्ष रुपयाचं सामान जमा केलेलं आहे आणि त्याचा आता रवानगी होते. अजूनही मोठ्या प्रमाणात लोकांचा मदतीचा ओघ, म्हणजे उदाहरणार्थ शरद सहकारी बँक असेल, भीमाशंकर साखर कारखाना असेल, लाला बँक असेल, NCRD असेल, या सगळ्या संस्थांनी, मोरडे फूड या सगळ्या संस्थांनी पुढाकार घेतला आहे आणि जास्तीत जास्त जवळजवळ 10-15 हजाराच्या वर किट पोचवण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे. आणि या आव्हानाला मी आणि वळसे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत तालुक्यातल्या जनतेनं, सर्वसामान्य माणसांनी मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्या जनतेचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.